पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन दलित मुलींवर झालेल्या शारीरिक आणि मानसिक छळाच्या आरोपानंतर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्याची मागणी जोर धरत आहे. रविवारी या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाही, ज्यामुळे राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलेच तापले आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सकाळी दहा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत तक्रारदार आणि कार्यकर्ते कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर ठाण मांडून बसले होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर, आमदार रोहित पवार, अंजली आंबेडकर यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला. मात्र पोलिसांनी पुराव्याअभावी गुन्हा दाखल करण्यास असमर्थता दर्शवली. यामुळे संतप्त झालेल्या सुजात आंबेडकर यांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि सामाजिक संघटना तळ ठोकून बसल्या होत्या, तरीही पोलीस प्रशासनावर याचा कोणताही परिणाम झाल्याचे दिसले नाही. या घटनेने पुण्यातील सामाजिक आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून लवकरात लवकर कारवाईची मागणी जोर धरत आहे. तुम्हाला काय वाटतं, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये खरोखरच कायद्याचं राज्य आहे का? या महाराष्ट्रामध्ये आता संविधानाचं खरोखर तंतोतंतरित्या पालन होताना दिसत आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी.
मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
हो, बरोबर आहे. आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे, आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे, हा, ठीक आहे, आम्ही.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला.